डिसेंबरच्या सुरुवातीला क्रिप्टो मार्केट क्रॅश, बिटकॉइन जमिनीवर आपटले, गुंतवणूकदारांच्या खिशाला चांगली झळ बसणार. डिसेंबर महिन्याची सुरुवात क्रिप्टो मार्केटसाठी अतिशय वाईट झाली. जगातील सर्वात मोठी क्रिप्टोकरन्सी असलेल्या बिटकॉइनची घसरण सुरू असून आज 1 डिसेंबर 2025 रोजी क्रिप्टोकरन्सी मार्केटमध्ये नवीन घसरण झाली आहे. बिटकॉइन 4.3% घसरला असून इथर 6% घसरून $2,900च्या खाली आला आहे. जगभरातील शेअर मार्केट रुळावर परतत असताना क्रिप्टो मार्केटमध्ये हाहाकार माजला आहे. मागील काही दिवसांपासून क्रिप्टो मार्केटमध्ये गोंधळ सुरू असून या दरम्यान गेल्या महिन्यात बिटकॉइन $126,000च्या सर्वकालीन उच्चांकावर पोहोचला होता. पण गुंतवणूकदारांना सुपरस्टार बिटकॉइन अचानक कोसळेल ही अपेक्षा नव्हती आणि डिसेंबर महिन्याचा पहिला दिवस क्रिप्टोसाठी काळा दिवस ठरला आहे.